संबंधित जे पोलीस आहेत त्यांनी ज्या प्रकारे सदर केसमध्ये तपास केला पाहिजे, ज्या तत्परतेने किंवा ज्या ताकदीने सदर केस मेहरबान कोर्टासमोर मांडली पाहिजे त्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत नाहीयेत. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव असण्याची शक्यता आहे असं स्पष्टपणे दिसून येत आहे.
कल्याणमध्ये मराठी रिसेप्शनिस्टला झालेल्या मारहाण प्रकरणात आता एक नवा आणि मोठा ट्विस्ट आल्याचं कळतंय. कल्याण पूर्वेतील मलंगगड रस्त्यावरील नांदिवली तर्फ गावात डॉक्टर अनिकेत पालांडे यांच्या श्री बाल चिकित्सालय इथे ही मराठी तरुणी काम करत होती. सोमवारी एकवीस जुलैला संध्याकाळी या तरुणीवर गोकुळ झा नावाच्या एका तरुणानं लाथाबुक्क्यांनी मारहाण करत हल्ला केला. त्याने तिला केस पकडून फरफटत नेल्याचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या तरुणीवर सध्या उपचार चालू असताना डॉक्टरांच्या सांगण्यानुसार तिची प्रकृती नाजूक असून तिला ह्या सगळ्या मारहाणीमुळे पॅरालिसिसचा धोका सुद्धा उद्भवू शकतो. तिने नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. पीडितेने सांगितल्याप्रमाणे आरोपीने सर्वात आधी तिच्या मानेवर लाथ मारली होती आणि त्यानंतर आरोपीच्या नातेवाईकांनी त्याला रुग्णालयातून बाहेर नेलं होतं. यावेळी आरोपीने जे अपशब्द वापरले ते ऐकून पीडितेचा सुद्धा संताप झाला होता आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून ती बाहेर आली.
सदर गोष्टीमध्ये पीडितेतर्फे पहिले तर माझं असा आक्षेप आहे की संबंधित जे पोलीस आहेत त्यांनी ज्या प्रकारे सदर केसमध्ये तपास केला पाहिजे, ज्या तत्परतेने किंवा ज्या ताकदीने सदर केस मेहरबान कोर्टासमोर मांडली पाहिजे त्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत नाहीयेत. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव असण्याची शक्यता आहे असं स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण आज सुद्धा जे रिमांडसाठी पोलीस आले होते, जी स्पेसिफिक काही कारणं, महत्त्वाची कारणं पाहिजे होती ज्याच्यामध्ये पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता होती, परंतु पोलीस कोठडी मिळण्यासाठीची काहीही वैध ग्राउंड मेहरबान कोर्टात सादर करण्यात नाही आली आणि यामुळेच मेहरबान कोर्टाने आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्याचा हुकूम केलेला आहे.
कोणत्या केसमध्ये पोलिसांनी पोलीस कस्टडी मागितली होती?
या आज मेहरबान कोर्टाने पोलिसांनी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये या आरोपी विरुद्ध जो पूर्वीचा तीनशे सव्वीसचा जो गुन्हा होता गंभीर दुखापतीचा, ज्याच्यामध्ये तो फरार होता, त्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ताबा मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि मेहरबान कोर्टाने तो मंजूर केलेला आहे.
दुसरी गोष्ट सांगितलं की पोलिसांचा आता युक्तिवाद झाला, त्याच्यामध्ये सांगितलं की हा पोलिसांना पाहिजे तशी
ॲक्च्युली हा आरोपी जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमी आले असलेला आहे, याला कायद्याची कशा प्रकारे भीती नाही आहे. हा पोलिसांशी सुद्धा अरेरावी करतो, पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांशी सुद्धा अरेरावी करतो. हा म्हणजे किती निर्गठ्ठ झालेला व्यक्ती आहे याच्यावरून दिसतो. आणि पोलिसांनी पोलिसांना तपासामध्ये कशा प्रकारे सहकार्य करत नाहीये, त्यांना प्रत्येक गोष्टीत उलट उत्तर देतोय आणि सहकार्य करत नाहीये, हे सुद्धा स्पष्टपणे दिसून आलेलं आहे.
दुसरी गोष्ट पाहिलं तर
नक्कीच ती जी तरुणी आहे ती तरुणी आणि तिच्या दोन बहिणी अशा फक्त त्या तिघ्या बहिणी इथे पिसवलीमध्ये राहतात घरात. त्यांचा एक भाऊ आहे तो सांगलीला कामानिमित्त असतो, त्यांना आई वडील नाही आहेत आणि अशा याच्यामध्ये याच्यावरती जर व्यवस्थित कायदेशीर कारवाई झाली नाही, जर तो सुटला भविष्यात, तर त्या मुलीच्या जीवाला आणि त्यांच्या कुटुंबाला नक्कीच गंभीर दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.